नमस्कार, आपण पाहत आहात S M R news. Shri Sant Lahanuji Maharaj International Medical and Research Foundation अमरावतीचा Tashkent medical युनिव्हर्सिटीसोबत M B B S उपक्रम. अमरावती येथील श्री संत लहानुजी महाराज International Medical and Research Foundation ने बेंगलोरच्या T I T International Education Trust सोबत सहा वर्षाचा करार करून उझबेकिस्तानच्या Tashkent medical university M B B S शिक्षणासाठी नफा न तोटा तत्वावर देशभरातील विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबवला आहे. या संस्थेचे मुख्य कार्यालय गुलशन आर्केड, पहिला मजला, रेल्वे स्टेशन चौक, अमरावती येथे आहे. हा उपक्रम सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना परवडणाऱ्या दरात एम बी बी एस शिक्षणाची संधी देण्यासाठी आहे. अधिक माहितीसाठी श्री संत लहानुजी महाराज International Medical and Research Foundation अमरावतीशी संपर्क साधा.
पर्यंत पोहोचत आहे. तर याचा या संस्थेचा ए टी जी ट्वेल्व तर सर्टिफिकेट झालंच आहे फंडिंगचं. दुसरं याचा एफ सी आर ए झाला आणि केंद्र सरकारकडे थर्टी फाईव्ह ए सीसाठी पण संस्था आम्ही सबमिट केली आणि ते पण या दोन ते चार महिन्यात त्याला पण मिळून जाईल. हे भारतातलं पहिलं मेडिकल फाउंडेशनला थर्टी फाईव्हचे प्रोसेसमध्ये संस्थेला मिळणार आहे सर्टिफिकेट. तर या करत असताना बरेचसे आपले एम बी बी एसचे जे विद्यार्थी असतात, म्हणजे बरेचसे नीटची तयारी करणारे पोरं मुलं असतात, जे बारावी नीटचे मार्क कमी येतात. त्याच्यानंतर बरेचसे मुलं असे राहतात की ते म्हणजे हुशार असतात, त्यांच्यामध्ये आंतरशक्ती खूप असते, करायची इच्छा असते, पण त्या प याच्यामुळे होत नाही. भारत सरकारने आपल्या भारतामध्ये जेवढे मेडिकल कॉलेज आहेत या सगळ्या मेडिकल कॉलेजमध्ये म्हणजे स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस केली आहे की नीटमध्ये ज्याला हायर मार्क आले ते पहिले गव्हर्नमेंट. या संस्थेचे मुख्य कार्यालय गुलशन आर्केड रेल्वे स्टेशन चौक अमरावती येथे आहे. या संस्थेने उझबेकिस्तानमधील ताश्कंद मेडिकल युनिव्हर्सिटी या युनिव्हर् मेडिकल युनिव्हर्सिटी या युनिव्हर्सिटीसोबत ॲग्रीमेंट केलेले आहे. यामध्ये एम बी बी एस झालेले विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना नीटच्या परीक्षेमध्ये मार्क फार कमी येतात आणि जे विद्यार्थी एम बी बी एस करू शकत नाही, अशा विद्यार्थ्याकरिता लहानुजी महाराज मेडिकल फाउंडेशननी ही सुवर्ण संधी भारतातील अशा विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.